Aadhaar card, PAN card, ज्येष्ठ नागरिक ओळखपत्रक, इलेक्शन कार्ड इत्यादी अनेक गोष्टी या नागरिकांच्या सुविधेसाठी कार्यान्वित झाल्या आहेत. परंतु याच गोष्टीचा जर सर्वसामान्य नागरिकांना त्रास होऊ लागला तर ही बाब दुर्दैवाची आहे. विविध ठिकाणी सुरू असलेले आधार कार्ड केंद्रे ही नागरिकांच्या तसेच मुख्यतः ज्येष्ठ नागरिकांना नाहक त्रास होऊ नये अशा उद्देशाने तळमजल्यावरती किंवा जिथे लिफ्ट आहे अशा इमारतीत सुरू आहेत. परंतु kalyan पूर्व काटेमानवली येथील कालिका माता मंदिर रोडवरील छत्रपती शिवाजी महाराज प्राथमिक विद्यालय शाळा नंबर 14 हे आधार कार्ड केंद्र पहिल्या माळ्यावरती असून येथे वारंवार ज्येष्ठ नागरिकांना जिन्यावरून वर खाली उतरण्यास हेलपाटे मारावी लागत असल्याने त्यांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. त्यातच आधार कार्ड केंद्रावरील व्यक्ती त्यांच्याशी उर्मट भाषेत बोलत असल्याचे ज्येष्ठ नागरिकांचे म्हणणे आहे. ज्येष्ठ नागरिकांना होत असलेल्या या विविध भागात अनेक तक्रारी वारंवार पुढे येत आहेत. याबाबत प्रशासनाने ज्येष्ठ नागरिकांच्या सुविधेसाठी हे केंद्र तळमजल्यावरती स्थलांतरित व्हावे अशी मागणी जागृत नागरिकांकडून केली जात आहे. Bureau report, Janshakti, Kalyan.